आंबेडकरी समाजाचे, बहुजन समाजाचे जे नेतृत्व करतात, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर आहेत, आदरणीय रामदासजी आठवले आहेत, सुकुमार कांबळे आहेत, यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ही काय बीडचीच गोष्ट नाही, प्रत्येक ठिकाणी SCच्या कॅन्डिडेटवर दुसरा माणूस लादण्याचा प्रयत्न केला जातो किंवा काय म्हणजे त्याला बुजगवणं नाही कुठं मिळालं तर एखादा बुजगवणं त्या ठिकाणी देण्याचं काम सर्व पक्षाच्या वतीनं होत आहे. आणि ह्या गोष्टीचा सर्व नेत्यांनी विचार करावा हे मी ते सर्वांना पत्र नेणार आणि सगळ्यांना विनंती आम्ही करणार आहोत.
नगरपालिकेच्या माध्यमातून जिल्हा परिषदसाठी हा इशारा असेल तुमचा की चळवळ अशीच सुरू राहील जिल्हा परिषद अध्यक्ष या अनुसूचित जातीसाठी?
100% आम्ही पूर्णपणे जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर आम्ही सर्व एक समाज म्हणून समाजाची जी भूमिका असेल ती आम्ही भूमिका मांडणार.
काही वेगळं नाव देताय तुमच्या आघाडीला?
नाही, कसं आहे, आता राजकारणामध्ये सगळ्याला सोबत घेऊन आपल्याला करावं लागतं. व्यापक जर आघाडी होत असेल तर तेही आम्ही करायला तयार आहेत, परंतु सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घ्यावं लागतं.
आपण जर पाहिलं तर स्वतः विजयसिंह पंडित तुमच्या ऑफिसला आले होते आणि त्यानंतर ही सगळी चर्चा सुरू झाली होती. नाव सुद्धा तुमचं शिफारसीमध्ये होतं. मग अचानक असं काय घडलं की तुमचं नाव मागे पडलं आणि दुसरा उमेदवार समोर आला? कोण याला सगळ्या कारणीभूत?
मी पहिलं कारण सांगितलं ते शेख मुजीबचं. दुसरं कारण आहे की अर्थकारण. माझ्या उमेदवारीमध्ये मोठं अर्थकारण झालेलं आहे. जे लोक मी तुम्हाला सांगितलं, भूमाफिया, वाळू माफिया, मटका माफिया यांनी मोठ्या प्रमाणात अर्थकारण केलेलं आहे आणि त्या अर्थकारणामुळं माझं करण्याचं काम ह्या अर्थकारणामुळं झालेलं आहे.
तुमचं नाव वापरून कुठंतरी 52 ठिकाणी उमेदवार त्यांनी दिले असं म्हणायचं तुम्हाला?
हो, मी म्हणलं माझ्या प्रतिमेचा, माझ्या छबीचा त्यांनी वापर केला पेपरच्या माध्यमातून आणि खालचे सर्व 52 लोक आज मला त्यांचे फोन येतात. खालचे लोक जे उभा टाकलेत माझ्यामुळे ते अक्षरशः ढसाढसा रडत आहेत की आम्ही भाऊ तुमच्यामुळं आम्ही इकडं गेलो, नाही तर आम्हाला जायची गरज नव्हती.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर सत्तेच्या राजकारणामध्ये भाजप हा मोठा पक्ष आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये तो सक्रिय आहे. तुम्ही देखील घटक पक्ष म्हणून काम करताय. तुम्ही या अगोदर तशी भाजपला उमेदवारी मागितली होती का किंवा इतर कुठल्या पक्षाच्या संदर्भामध्ये?
बघा, मी कुणाला उमेदवारी मागितली नाही, मी कुणाच्या दारामध्ये गेलो नाही. मलाच त्यांनी विनंती केली, वारंवार विनंती केली, एकदा नाही, विनंती वारंवार केली. मला किमान 8-10 दिवस कन्व्हिन्स करायला लागले आणि म्हणून मी कुणाला तिकीट मागण्याच्या गेलो नाही, मी कुणाच्या दारात गेलो, मी ऑफिसला जे कुणी आले माझ्या ऑफिसला आले, आपण सर्वांनी बघितलं.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर आगामी ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत, आता केजचं जे SCचं आरक्षण आहे ते उठल्यानंतर आता बीड किंवा गेवराईला पडू शकतं अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्या अनुषंगाने नाकापेक्षा मोती जड नाही झाला पाहिजे या भूमिकेतून हे सगळं केलं गेलंय का किंवा कंट्रोल परत आपल्या हातात असलं पाहिजे?
बरोबर आहे, आपण जे म्हणतायत की खऱ्या अर्थानं जो आंबेडकरी चळवळीचा जो कार्यकर्ता असतो तो स्वतंत्र विचाराचा असतो, तो स्वाभिमानी असतो.
आणि अशा कार्यकर्त्याला जर आपण थोडंसं संधी दिली तर त्यांना माहीत आहे संधीचं ते सोनं केल्याशिवाय राहणार नाही. घराघरामध्ये जाऊन त्यांनी समस्या सोडण्याचा अगोदरच प्रयत्न काही नसताना केला. आमच्याकडे 30 वर्ष कुठलीही सत्ता नाही आहे, तरीसुद्धा हे बहुजन समाजाची लोक कामं करतात, त्यांची लोकप्रियता हे वाढत चाललेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रियता आहे, ह्याचा ते विचार करतात आणि उद्या आपल्यासुद्धा खुर्चीला धोका होऊ शकतो, ही त्यांची भूमिका असावी.
अजिंक्य चांदणे, तुम्ही शरद पवाराचे खरं तर मित्रपक्ष म्हणून आहात. तुम्हाला तिकीट फायनल झालं होतं, मात्र तुम्हाला हे ऐन वेळेला बाजूला काढण्यात आलं. तुमची भूमिका आताच्या या निवडणुकीत आणि खास करून शरद पवार गटासाठी काय राहील?
तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे स्थानिकचे आमदार संदीपजी क्षीरसागर यांच्याकडे आम्ही उमेदवारीची मागणी केली होती आणि आंबेडकरी चळवळीला डावलण्याचं काम या स्थानिकच्या आमदारांनी केलेलं आहे असं आम्हाला प्रथमदर्शनी दिसत आहे की चळवळीतला कार्यकर्ता हा बीड शहराच्या राजकारणामध्ये आला नाही पाहिजे आणि बीड शहराच्या विकासासाठी आमचा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन आम्ही जशीच आरक्षित जागा पडली तेव्हापासून आम्ही जनतेच्या समोर मांडत आहोत आणि हा जो आमची भूमिका आहे बीड शहराच्या विकासाची, या भूमिकेला कुठंतरी थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी आमची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि स्थानिकच्या आमदाराच्या माध्यमातून डावलण्यात आलेली आहे असं आम्हाला वाटतं. आणि बीड नगरपालिकेमध्ये एक कुरण म्हणून बीड नगरपालिकेला पाहिलं जातं, पैशाचं कुरण आहे ते. आणि हे प्रस्थापित लोकांना आमच्यासारखे चळवळीतले बंडखोर कार्यकर्ते जे त्यांना त्या नगरपालिकेमध्ये चोऱ्या करण्यापासून अडवू शकतात अशांना उमेदवारी मुद्दाम या प्रस्थापितांनी डावललेली आहे असं आमचं मत आहे.
अजय सरवदे, तुम्ही वंचितकडनं देखील वंचितकडनं देखील तुम्ही उमेदवार घोषित केलेला आहे.
मागे
कागदे साहेबांच्या नेतृत्वात आता तुमची काय भूमिका राहील?
खरं तर बीड नगर परिषदेचं नगराध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण अनुसूचित जातीच्या महिलेसाठी सुटलेलं होतं, परंतु या ठिकाणी ज्या प्रस्थापितांनी फक्त नियंत्रित आणि ठेवलेल्या व्यक्तींनाच समजा उमेदवाऱ्या त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत, परंतु आम्ही या ठिकाणी जिजाऊ, सावित्री आणि रमाईच्या विचारांना मानणारी आणि विचारांना मानणाऱ्या उमेदवारी आम्ही आज काल जाहीर केलेली आहे.
ओके. पुढची भूमिका कागदे साहेब कधी जाहीर करणार आहेत, कुठल्या वारी, किती दिवसानंतर?
आणि जे प्रमुख पक्ष आहेत त्यांना काय इशारा असेल, ज्यांनी अशा पद्धतीनं चळवळीतल्या कार्यकर्त्यांना टाळलेलं आहे, विशेषतः त्यांच्या हाताखालचं मांजर होईल अशा पद्धतीने त्या व्यक्तींना देखील तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे एकंदरीत आंबेडकरी चळवळी असेल यांची भूमिका काय असणार आहे आणि या निवडणुकीत कसा त्यांना परिणाम दिसेल?
हां हां
बघा, आम्ही सर्व समाज म्हणून आणि समाजातील विचारवंत असतील, सर्व डॉक्टर्स, वकील,
खतम.
प्राध्यापक आणि सर्व समाज म्हणून आम्ही एक 25 किंवा 26 तारखेला एक व्यापक बैठक घेणार आहोत आणि त्यामध्ये आम्ही सर्वजण मिळून जो निर्णय समाज म्हणून जे घेतील त्या निर्णयाला आमचा पाठिंबा राहील.
अजिंक्य, ते उचलून इकडे ठेव फोटो.
किंवा त्यांना बहिष्कृत वगैरे तसं काय वेगळं नंतर भूमिका घेणार तो?
आता तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचे तर तुम्हाला आहे का समाजामधलं तुम्हीच सांगा मला.
नेमकी समाज म्हणून काय आव्हान असेल आणि त्यांच्या संदर्भामध्ये समाज म्हणून?
माझं एकच आव्हान आहे की ज्या ज्या प्रस्थापित लोकांनी, पुढाऱ्यांनी ज्या खऱ्या खोऱ्या भीमकन्याला डावललं आणि इतर समाजाच्या माध्यमातून जी उमेदवारी दिली अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे आणि आम्ही सर्वजण म्हणून आम्ही धडा शिकवू.
भैया, धडा शिकवण्यासाठी एखादा पॅनल गुपित उभा केलेला आहे का?
आम्ही 26ला ती भूमिका जाहीर.